हे बघ, आता मी स्टार्ट करतोय.
हे कोणता ऑर्डर आहे?
हं? पहिले कोणचं?
पहिले कोणतं लॉन्च झाले प्रोडक्ट?
पहिलं प्रोडक्ट. आता बघ, आपण स्टार्ट टू एंड.
स्टार्ट कशाने केलंय?
स्टार्ट आहे बघ, आता आपण केलं मखाण्यांनी स्टार्ट केलं.
मखाण्याने? ठीक आहे.
बघ, आपला मेन विषय काय आहे माहिती आहे का? मेन बिझनेस तुझा आहे. तुला जे काही सपोर्ट लागेल ते मी करणार. म्हणजे फायनान्शियल सपोर्ट, टीम वर्क सगळं लागेल ते मी तुला करेल, कारण की मला थोडा एक्सपिरियन्स कसला आहे माझा प्रिव्हियस बिझनेसचा, म्हणजे एव्हरलाईव्ह इंडियाचा. तुझा बिझनेसचं कसं आहे माहिती का? तुझा बिझनेस जसं जसं ट्रेंड चेंज होईल तसं तसं तुझे प्रोडक्ट चेंज होऊ शकतं. म्हणजे तुझं ब्रँडचं नाव काय आहे?
Trending.in.
Trending girl dot in. Dot in म्हणजे काय? इंडिया. आपण इंडियातून आहे, भारतातून आहे. सो आता मी तुला काय सपोर्ट करणार? मी तुला ना तर काही फायनान्स देणार, ना तुला पैसे देणार, मी तुला काहीच नाही देणार. पण जे जे मी करू शकतो माझ्या टीमकडून ते तुला करून देणार. त्यामध्ये काय असणार की माझ्याकडे टीम कसली आहे? मार्केटिंग टीम आहे. बघ, मी तुला मार्केटिंग करून देऊ शकतो. मग त्यासाठी मार्केटिंग टूल काय आहे? वेबसाईट्स आहे, इंस्टाग्राम आहे वगैरे सगळे, हे मी तुला करून देऊ शकतो. दुसरं काय आहे की माझ्याकडे काही कॉन्टॅक्ट्स आहे जे की प्रोडक्टसाठी तुला पहिल्या एक दोन प्रोडक्टसाठी तुला मदत करेल की सध्या सध्या तू फर्स्ट सेकंड प्रोडक्ट काय ठेवू शकते, ते प्रोडक्ट घेऊन ते तुला तुझ्यापर्यंत देणं. पुढे जाऊन तुला सर्च करणे की ट्रेंडिंग काय चालू आहे. समजा ह्या वर्षाचं ट्रेंडिंग काय आहे, पुढच्या महिन्याचं काय आहे, पुढे फेस्टिवल काय येत आहे. आता बघ, नुकतीच दिवाळी संपली. दिवाळीनंतर आता काय येणार आहे? New year. New इयरला काहीतरी ट्रेंडिंग येईल. मग आपले सणसूद येतील. मग पुढे काय संक्रांती येईल, नंतर होळी, गुढीपाडवा, असे वेगवेगळे त्याचे वेगळे ट्रेंड येतील. त्यानंतर काही मोठे मोठे वर्ल्ड वाईड फेस्टिवल येणार आहे, त्याचे ट्रेंड येतील, कपड्यांचे ट्रेंड येतील, होम अप्लायन्सेसचे ट्रेंड येतील, लहान मुलांचे ट्रेंड, म्हाताऱ्यांचे ट्रेंड, जवानांचे ट्रेंड, फिटनेस ट्रेंड, काही पण ट्रेंड येतील. ज्यावेळी जे ट्रेंड येईल तो ट्रेंड तू सेल करणार आहे. म्हणून तुझं काय नाव आहे?
Trending girl.
Trending girl. Okay. So मी तुला आता मदत करणार आहे फर्स्ट वेबसाईटसाठी जी टीम माझ्याकडे आहे, मार्केटिंगसाठी माझ्याकडे टीम आहे, ती तुला मी मदत करेल. रील वगैरे शूट करण्यासाठी माझ्याकडे टीम आहे, तर ते मी करेल. काय करते असं? सो याच्यात मी मदत करेल. तुला काय करायचं आहे आता? तुझे रोल तू समज. तुला जर बिझनेस करायचा आहे आणि बिझनेस मोठा करायचा आहे, कारण की आपल्याला खूप मोठं टार्गेट धरून चालावं लागेल. मुलं त्यात आता इतक्यात आपण रील बघितली, त्याने 3 मंथ्समध्ये 1 करोड रुपये रिव्हेन्यू जनरेट केला. आपण त्याच्यापेक्षा जास्त करू शकतो. आपण मोठं टार्गेट ठेवायला लागेल.
आपलं मोठं टार्गेट काय आहे? आत्ता समजा हा नोव्हेंबर चालू आहे. नोव्हेंबरला आपण पकड पूर्ण सेटअप, तुझ्या रील शूट, तुझे अकाउंट्स वगैरे बनवणं, तुझी वेबसाईट बनवणं, हे सगळं आपण करणार. डिसेंबरच्या स्टार्टिंगला आपण तुझा सेल्स वगैरे चालू होईल. मग जानेवारीतले टार्गेट काय ठेवायचे, पूर्ण इयरचे टार्गेट काय ठेवायचे, हे तुला फिक्स करावं लागेल. मग तुला बघ, तुझं स्कूल पण बघणं आहे, स्कूलमध्ये जाणं आहे, स्कूलमधून आल्यानंतर तुझं फिजिकल फिटनेस पण बघणं आहे, तुला रील शूट पण करणं आहे. आणि बाकी तर तुझं मेन काय की रील शूट करणं आणि तुझ्या प्रोडक्टबद्दल किंवा तुझ्या बिझनेसबद्दल लोकांना सांगणं. हे सांगितल्यानंतर मेन काम कोण करेल? नंतर टीम करेल. तर टीमवर्क लागणारच आहे आपल्याला, ते आपण घेऊ. बट मेन काय आहे की तुझ्या क्रिएटिव्हिटी काय आहे, मुलांमध्ये काय चालू आहे, मार्केटमध्ये काय चालू आहे, हे तुला थोडं बघावं लागेल. आणि रीलसाठी तुला मेन म्हणजे कॉन्फिडन्स. हे काय चालू आहे तुझं कॉन्फिडन्स, परत तुला बोलणं ते शिकावं लागेल ना, त्याची प्रॅक्टिस करावं लागेल. सो आपण ती प्रॅक्टिस करू. आत्ता ह्या मिनटाला तुझ्या डोक्यात काय काय विचार येते मला ते सांग बिझनेसबद्दल आपल्या, म्हणजे तुझ्या वैयक्तिक. तू किती एक्सायटेड आहे?
खूप.
ही पोस्ट नाही करणार आहे आपण. तू असं फॉर्मल बोलू नको. 2 मिनिट थांब, आलो.
जेवू का मग?
नको, वाढ, आम्ही आलो. तुला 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 काय वाटतं सांग, काय वाटतं आपल्या बिझनेसबद्दल, तुझ्या बिझनेसबद्दल?
केव्हाच वाढ.
काय होईल, कसं होईल, काय करणार तू?
चांगलं वाटतंय मग.
तू एक्सायटेड आहे का?
हां.
तुला काम करायची इच्छा आहे का या बिझनेसमध्ये?
हां.
का असं तुझ्यावरती काही असं प्रेशर वगैरे येतं आहे का की बिझनेस करायचा आहे, करावा लागेल, की तू एन्जॉय करशील याच्यामध्ये?
एन्जॉय.
तुला खूप बोलावं लागणार आहे बेटा, एका शब्दामध्ये नाही चालणार. तुला रील शूट जेव्हा करावं लागेल ना, तुला खूप स्वतःने बोलायला लागणार आहे की समजा मी अशी आहे, माझं हे बिझनेस आहे, मग माझी ही फर्स्ट ऑर्डर आहे, माझा हा प्रोडक्ट आहे, हा नवीन ट्रेंड आला आहे, हे सगळं तुला सांगावं लागणार आहे. तर ते तू थोडी प्रॅक्टिस करून होऊन जाईल, पण तर माझी टीम पण तुला मदत करेल. म्हणजे तुला आत्तापासून जर तू स्टार्ट केलं समजा, मुलं बघ लहानपणापासून लोक शाळेत पाठवतात किंवा काहीतरी गेममध्ये ठेवता, काहीतरी एक बेसिक लहानपणापासून त्यांची तयारी असते की मोठे जाऊन ते सक्सेसफुल होतील किंवा पैसे कमी होतील किंवा ते सेटल होतील. तुझ्यासाठी आजच तू सेटल होण्यासाठी एक एक नवीन आपण अपॉर्च्युनिटी आपण स्वतःसाठीच काहीतरी करतोय आणि ती करताना शाळा, एज्युकेशन हे सगळं चालूच राहील. पण तू हा जो बिझनेस करते ना, हा जर कंटिन्यू तू कमीत कमी एक वर्षभर, 2 वर्ष जर दिले ना, त्याचं खूप मोठं रंगरूप येईल. मग आपण त्याच्यामध्ये चांगला रेव्हेन्यू पण जनरेट करू आणि तुझी लाईफ टाईम एक तुझं एक चॅनल, तुझं एक एक सोशल मीडिया प्रेझेन्स, तुझं एक फेस व्हॅल्यू, तुझ्या कंपनी व्हॅल्यू ही तयार होईल. म्हणजे तुला खूप नंतर काही एज्युकेशन आणि बाकी गोष्टींकडे लक्ष नाही द्यायची गरज पडणार. तुला हाच एक इतका मोठा मार्केट तयार होईल ना की तू पूर्ण जगामध्ये तुझं प्रोडक्ट विकू शकते. Trendingle not only for Nashik, not only for Maharashtra, not only for India, it's for whole world. So तुला ते बघायचं आहे की पूर्ण जगामध्ये काय ट्रेंडिंग चालणार आहे, हे पुढे जाऊन तुला करावं लागेल, ते होईल. बघ, आपण जे मॅनिफेस्ट करतोय ते होणार आहे. यूट्यूबमध्ये किंवा इंस्टाग्राममध्ये एक दिवस असेल की तुझे सगळ्यात जास्त फॉलोअर्स राहतील, मग तू एक नंबरला राहशील. बरोबर आहे की नाही? त्यासाठी तुला स्ट्रगल करावं लागेल. काही अकाउंट तुला मी दाखवतो, जे मुलं मुली, छोटे छोटे मुलं आहे, ते बिझनेस करत आहे. तर तसं तुला करायचं आहे. तू इंटरेस्टेड आहे ना? मग बोल काहीतरी आता तू तुझ्या मनाने काहीतरी बोल. आता मी एवढं बोललो.
<laughs>
बोल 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 बेटा.
मला भूक लागली आहे.
मग पहिला प्रोडक्ट काय आपला?
मखाना.
मखाना खायचं का?
हा.
मखाना किती हेल्दी सांगा आता लोकांना.
खूप हेल्दी आहे. त्याचे 5 फ्लेवर्स आहे.
अच्छा, 5 फ्लेवर कुठले?
ते तर नाही माहीत.
ते आपण स्क्रीनवर टाकून देऊ. मखाना इतका बेनिफिट देतो. मेन म्हणजे तर प्रोटीन सोर्स आहे, त्यात 5 फ्लेवर आहे आणि सगळे फ्लेवर ऑलिव्ह ऑइलमध्ये बनले. ऑलिव्ह ऑइल एकदम हेल्दी. Bye bye.
Bye bye.